तुम्हाला मी खाऊन पण दाखवते. खूप असा छान टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे. कारण वरी बनवणार आहे, उपवासाचा ढोकळा बनवणार आहे. तर याच्यासाठी मी एक कप वरी घेतले, अर्धा कप दही घेतले, अर्धा टीस्पून शाबू घेतला आहे, मिरची घेतली, आलं घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. तर आपण आता येत आहे ना वरी बारीक करून घ्यायची आहे, जरा जास्त पण नाही बारीक करायची. इथं आपण वरी अशी बारीक करून घ्यायचे, रवाळ अशी करून घ्यायचे, जास्त पण बारीक करायचे नाही, रवाळ अशी करून घेऊया आपण बारीक. हे बघा इथं असे रवाळ असं बारीक करून घेतलेले आहे वरी. आता आपण हे शाबू पण बारीक करून घ्यायचे. ते बघा इथं आपला शाबू पण बारीक करून झाले बघा असा रवाळ असा. आपण बघा आता मिरची पण जरा बारीक करून घ्यायची, जास्त पण नाही बारीक करायची. आणि इथं आलं पण बारीक करून घ्यायचं. हे बघा इथं आलं आणि मिरचीचा ठेचा बघा करून झालेला आहे. हे पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. ही मिरची तिखट नाही म्हणून मी जास्त घेतली थोडी. चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकून घेऊया. आपण दही टाकून घेऊया. दही थोडंसं आपण फेटून घेऊया असं. याच्यात आपण आता दही एक टाकून घेऊया. त्याला पण आता चांगलं मिक्स करून घेऊया. पण याच्यात अर्धे अर्धा कप आपण दही घातले, आता अर्धा कप याच्यात पाणी घालून घेऊया आपण. थोडं थोडं करून घ्यायचं आहे, कमी जास्त लागू शकते त्याला. हे बघा हे पूर्ण मी पाणी अर्धा कप घालून घेतलं याच्यामध्ये. चांगलं याला मिक्स आपण करून घेऊया.
हे तर आपलं बेटर चांगलं मिक्स झालेलं आहे आपलं. आता याला एक पंधरा वीस मिनटं आपण झाकून ठेवूया. हे बघा, इथं आपलं पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. तर आता याच्यात आपण खायचं सोडा घालून घ्यायचा थोडा. बघा, इथं आपण खायचं सोडा अर्धा चमचा छोटा घालायचा आहे, माझ्याकडे मोठा चमचा आहे. आणि आपण याच्यात दोन चमचे तेल घालायचे. आणि याच्यावरती आपण थोडं सोड्यावरती पाणी सोडूया याच्यावरती. आणि ह्याला चांगलं हलवून घेऊया आपण. हे बघा, इथं आपलं चांगलं हलवून झालेलं आहे. आता आपण इथं इथं आपण स्टीमरमध्ये करणार आपण आता ह्याला आपण तेल लावून घेऊया. हे बघा, इथं आपलं तेल पण लावून झालेलं आहे. आपण आता हे सगळं बेटर ह्याच्यामध्ये घालून घेऊया. इथं बघा, इकडं मी स्टीमरमध्ये पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता लगेच ठेवून देऊया. याला एक वीस मिनिट आपण वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आता आपलं शिजलेलं आहे. आपण आता थंड करायला ठेवूया याला. हे बघा, शिजलेलं आहे पूर्ण. आता आपण याला थोडासा थंड करायला ठेवूया, एक दहा पंधरा मिनटं थंड करायला ठेवायचं. हे बघा, इथं आपलं थंड झालेलं आहे. तर आपण आता कट करून घेऊया. हे बघा, इथं आपलं आता कट झालेलं आहे. बघा, छान असं मस्त झालेलं आहे. आता आपण आता आपण याला तडका देऊया. इथं आपण तडका पॅन ठेवला, आपण दोन चमचे तेल टाकायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. बघा, जिरे चांगले फुललेत. आपण आता याच्यात हिरवी मिरची टाकून घेऊया, कढीपत्ता, इथं आपला तडका आपला तयार झाला आहे बघा. गॅस बंद करूया. याच्यावरती आपण आता टाकून घेऊया. इथे आपला उपवासाचा ढोकळा बघा तयार झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे बघा उपवासाचा ढोकळा आहे बघा, किती छान असा फुललेला पण आहे बघा, किती छान मस्त असं झालेलं आहे. तुम्हाला मी खाऊन पण दाखवते. खूप असा छान टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे, कारण वर म्हणजे शाबू खाऊन कंटाळा येते वरीचा भात पण असे केल्यानं आपल्याला खायला पण होते, छान पण टेस्टी पण लागते. करून बघा. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी वरीचा ढोकळा कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग आपण आता करायला घेऊया. माझं उपवासाचं ताट पण तयार आहे बघा. इथे शाबूची खिचडी आहे, चटणी पण आहे तयार, इथं रताळ पण आहे, इथं शाबूच्या पोह्याचा चिवडा पण आहे तयार, केळीचे वेपर्स, लिंबू. इथं माझं संपूर्ण उपवासाचं ताट तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.